घरच्या साहित्यात होणारे गव्हाच्या पिठाचे साधे सोपे मोदक पाहणार आहोत. तर पिठाची उकड वगैरे न काढता अगदी साध्या सोप्या पद्धतीने ही मोदक रेसिपी बनवतोय. अगदी माव्याचे मोदक असतात त्याप्रमाणेच दिसणारे हे मोदक आणि चवीलाही तितकेच भारी असे बनतात. तर रेसिपी अगदी साधी सोपी आहे, घरच्या साहित्यात होणारी. यासाठी एक वाटीचं प्रमाण घ्यायचं आहे, त्याच वाटीने 2 वाटी गव्हाचं पीठ, त्यासाठी 1.25 वाटी गूळ बारीक चिरून घेतला आहे, त्याच वाटीने अर्धी वाटी तूप लागेल, जायफळ वेलची पूड लागेल, सुकामेवा लागेल आवडीनुसार. तर सर्वप्रथम जाड अशा कढईमध्ये पीठ भाजून घ्यायचे. यासाठी सुरुवातीला थोडंसं तूप घालायचं आहे आणि यामध्ये पीठ जे आहे ते थोडंसं भाजून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं तूप घालून पीठ भाजून घ्यायचं आहे. एकदमच सगळं तूप घातलं तर पीठ भाजायला वेळ लागेल, यासाठी म्हणून थोडं थोडं तूप घालून पीठ भाजायचं आहे. तर साधारण या मोदकसाठी अर्धी वाटी इतकं तूप लागतं. तर या ठिकाणी मी थोडं थोडं तूप घालून 10 ते 12 मिनटं पीठ जे आहे ते भाजून घेते. तर गव्हाचं पीठ घेतलं आहे, आपलं जे चपातीचं रेग्युलर पीठ असतं तेच वापरलं आहे घरातलं. आणि आता व्यवस्थित मध्यम आचेपर्यंत हे आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तर जसं हे पीठ भाजलं जाईल ना तसं याचा कलर हलका चेंज होत जातो. तर अगदीच शेवटी थोडासा ब्राऊन कलर होतो. तर अशा पिठामधल्या गुठळ्या ज्या आहेत त्या मोडत आपल्याला पीठ मऊ मोकळं असं आधीमध्ये थोडं थोडं तूप घालून भाजून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी 2 ते 3 वेळा 2-2 चमचे इतकं तूप घालून ना व्यवस्थित पीठ भाजून घेतलं आहे. तर शेवटी थोडा कलरही चेंज आला होता. कलर तर पाहू शकता अगदीच बिस्किट कलर असतो तसा कलरही चेंज होत आला होता. आणि शेवटी 1 चमचाभर तूप घातलं आहे पुन्हा आणि जवळजवळ अर्धी वाटी तूप या ठिकाणी वापरलं आहे आपण आणि व्यवस्थित भाजून घेतलं आहे पीठ. तर साधारण 10 ते 12 मिनटं लागतात. जसं आपण बेसन लाडू बनवताना पीठ भाजतो ना त्याप्रमाणेच स्लो टू मीडियम आचेवर असं पीठ भाजून घ्यायचं आहे. आणि आता पीठ व्यवस्थित भाजून झाले. तर आता हे पीठ ना आपण थोडंसं बाजूला काढून घेऊ आणि या कढईमध्ये गूळ ना थोडासा वितळून घेऊ किंवा या पिठामध्येच गूळ घातला तरी चालेल. अजून या पिठामध्ये थोडीशी खसखस, काजू, बदाम थोडेसे घालून परतून घेतले म्हणजे ते सुद्धा भाजले जातात. तर या ठिकाणी ना मी थोडंसं पीठ बाजूला काढून घेतलं होतं. याच कढईमध्ये गूळ जो आहे तो थोडासा गरम करण्यासाठी किंवा या पिठामध्येच गूळ घातला तरी चालला असता, पण या ठिकाणी मी पीठ बाजूला काढून घेतलं आहे आणि याच कढईमध्ये 1 चमचाभर तूप घातलं आहे. आता यामध्ये गूळ 1 वाटी, 1 ते सव्वा वाटी घेतला आहे.
तर चवीनुसार कमी जास्त करू शकतो आपण, पण सव्वा वाटी गूळ 2 वाटी पिठासाठी अगदी बरोबर प्रमाण आहे. आणि आता गूळ खूप जास्त पाक न करता विरघळून घेतला आहे थोडासा, आणि गूळ विरघळला म्हणजे गॅस बंद केला आहे. यामध्ये आता हे पीठ घालू. तर हे ना काजू बदाम, जायफळ, वेलची पूड, काजू बदाम आहेत ना ते सुरुवातीलाच थोडेसे भाजून परतवून घ्यायचे होते, पण मी या ठिकाणी विसरली होती. तर आत्ता घातले ते काजू बदाम आणि खसखस 1 चमचा. तर खसखस काजू बदाम आपण पीठ भाजतो तेव्हाच त्यामध्ये घातले तरी चालतील किंवा सुरुवातीला घातले तरी चालतील. आणि आता मी गॅस बंद केला आहे. आणि या गुळामध्ये गुळाचा खूप जास्त पाक न करता गूळ विरघळला म्हणजे गॅस बंद करून घ्यायचं आहे. आणि आता गरम गरम गुळामध्येच ना हे जे पीठ आहे गव्हाचं ते मी घालून घेतलं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तर 2 वाटी गव्हाचं पीठ घरातलं आणि गूळ सव्वा वाटी, 1 वाटी आणि वरती पाव वाटी असा एकूण सव्वा वाटी गूळ बरोबर लागतो आणि मस्त असे मोदक बनले जातात त्या साहित्यात घरच्या घरी. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. तर या पद्धतीने मोदक जे आहे ते नक्की ट्राय करा. तर व्यवस्थित मी मिक्स केलं आहे आणि आता यामध्ये आता आपण थोडंसं पाणी घालणार आहोत. तर पाणी घातल्यामुळे ना हे मोदक कडक न होता मऊ असे बनले जातात. तर आता आपण जेव्हा साखरेचे मोदक बनवतो ना त्यावेळेला थोडासा दुधाचा हपका देऊन मोदक हे बनवले तर चालतात, पण या ठिकाणी आपण वापरलं आहे गूळ. तर गुळामध्ये दुधाचा वापर केला जात नाही गुळासोबत, यासाठी म्हणून आपण या गुळामध्ये ना पाण्याचा हपका देऊन घेणार आहोत. तर अगदीच 2 ते 3 मोठे चमचे किंवा साधारण एक पाववाटी इतकं पाणी जे आहे ते मी घातलं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे आपलं हे मिश्रण जे आहे ना ते मऊ होईल, याचे मोदक साच्यामध्ये बनवता येतील किंवा याचे लाडूसुद्धा वळता येतील ना. याप्रमाणे हे आपल्याला थोडंसं पाणी शिंतडून म्हणजेच पाण्याचा हपका देऊन व्यवस्थित पीठ मऊ असं थोडंसं गॅस चालू करून मिक्स करून घेतले. आणि या ठिकाणी मोदक बनवण्यासाठी आपलं गव्हाच्या पिठाचं मिश्रण अगदी बरोबर तयार आहे. आवडत असेल तर थोडंसं चिमूटभर यामध्ये मीठ घातलं तरीही चालेल. तर व्यवस्थित मी आता मिक्स केलं आहे, गॅसही बंद केला आणि हे गरम गरमच मिश्रणाचे आपल्याला मोदक बनवायला घ्यायचे आहेत. तर आता मी गॅस बंद केला आणि हे खाली उतरवून घेऊ. आणि या ठिकाणी मी हा साचा घेतला होता, तर आवडीनुसार आपण छोटा मोठा असा साचा मोदकचा घ्यायचा आहे. आणि यामध्ये हे जे गरम गरम मिश्रण आहे ना हे लगेचच घेऊन यामध्ये बनवायला घ्यायचं आहे. तर तयार मिश्रणामध्ये 12 ते 13 मोदक मस्त बनले होते आणि अगदीच घरच्या साहित्यात पटकन साध्या सोप्या पद्धतीने मोदक बनवून तयार होतात. तर रेसिपी नक्की ट्राय करा.
सोबतच आपले चॅनलवर तळणीचे मोदक, उकडीचे मोदकसुद्धा आहेत, त्या रेसिपीजसुद्धा नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. रेसिपीज व्हिडिओज आवडत असेल तर लाईक नक्की करा. तर या ठिकाणी मी या पद्धतीने साच्यामध्ये भरून घेतलं, अगदी दाबून भरून घ्यायचं आणि एका बाजूने खोलून ना दुसऱ्या हाताने असा खालून आपल्याला हा मोदक असा ओढायचा आहे, म्हणजे तो निघला जातो या पद्धतीने. तर मस्त असा शेपही आला होता आणि अगदी दिसायलाही अगदी माव्याचे मोदक असतात ना तसेच वाटत होते. तर अगदी प्रसादासाठी गणेश चतुर्थीला किंवा घरीसुद्धा प्रसादासाठी आपण हे बनवू शकतो. अगदीच लहानांपासून मोठ्यांना आवडतील असेच हे दिसायलाही अगदीच सुंदर आणि तितकेच चविष्ट, अगदी महिनाभर टिकणारे असे मोदक बनतात. तर या पद्धतीने गव्हाचे मोदक नक्की बनवून पहा. रेसिपीज आवडले, व्हिडिओज आवडले तर व्हिडिओजना, रेसिपीजना लाईक नक्की करा. तर आपण जे मोदकाचं सारण गव्हाच्या पिठाचं बनवलं होतं ना, यामध्ये थोडंसं सुकं खोबरं ना घातलं पाववाटी तरी अजून मस्त हे मोदक बनतात. किंवा दूध पावडर जरी घातली ना तरीसुद्धा खूप छान बनतात. पण आज आपण सुक्या नारळाचा किस किंवा दूध पावडर वगैरे न घालता असे बनवले होते आणि अगदी मस्त असे बनले जातात ते, अगदी मऊ खुसखुशीत असे होतात. तर या पद्धतीने मोदक रेसिपी गव्हाच्या पिठाची नक्की ट्राय करा. पुन्हा भेटूया अशा नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.